राज्यात मुंबई आणि कोकण वगळता सर्वत्र थंडी जाणवू लागलेली आहे. नागपूरमध्ये काल पारा 11.4 अंशांवर घसरला होता. विदर्भात बहुतांश ठिकाणी रात्री आणि पहाटे तापमान 12 ते 14 अंशांच्या घरात होतं. पुण्यामध्ये तर काल रात्री महाबळेश्वरपेक्षाही तापमान कमी होतं. शिवाजीनगर केंद्रामध्ये रात्री 13.9 अंशांची नोंद झाली आहे. त्याचवेळी महाबळेश्वरचं तापमान होतं 15.6 अंश सेल्सिअस. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या 4 धरणांचा साठा 61% गेलाय. 10 नोव्हेंबर रोजी नोंदवलेली ही आकडेवारी आहे. मान्सूनमध्ये खडकवासला, पानशेत, टेमघर आणि वरसगाव ही धरणं खरं तर ओसंडून वाहत होती. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात सुरूच आहे. आज पेट्रोलच्या दरात 13 पैसे तर डिझेलच्या दरात प्रति लिटर 12 पैशांची घट झाली आहे. मुंबईत पेट्रोलचे दर प्रति लिटरला 82 रुपये 94 पैसे तर डिझेलचे दर 75 रुपये 64 पैसे झालेले आहेत. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात सुरूच आहे. आज पेट्रोलच्या दरात पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळाली, त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण होतं, दिलाशाचं वातावरण होतं. तेलाचे दर कमी होतानाचं चित्र लवकरच बदलू शकतं, कारण सौदी अरेबियानं आपलं तेल उत्पादन दररोज 5 लाख बॅरल्सनं कमी करण्याचा निर्णय घेतलाय. लवकरच तेल निर्यातदार देशांची बैठक होणार आहे. यामध्ये अन्य देशही उत्पादन कमी करण्याचा निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे, तशी तयारी केली गेली आहे. मुंबईत लवकरच 150 रस्त्यांच्या डागडुजीचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे ठिकठिकाणी मेट्रोची कामं सुरू असताना रस्ता दुरुस्तीमुळे वाहतूक कोंडीत भर पडते आणि त्यामुळे वाद निर्माण होत आहेत. मुंबईत सध्या 200 रस्त्यांच्या डागडुजीचं काम सुरू आहे. म्हाडाच्या कंबाला हिल या भागातल्या 3 महागड्या फ्लॅट्समध्ये फक्त 22 जणांनी अर्ज केलेत आणि या 22 लोकांनी अजून डिपॉझिट सुद्धा भरलेलं नाही. 850 चौरस फुटांपेक्षा जास्त क्षेत्रफळ असलेल्या या फ्लॅट्सची किंमत आहे 5 आणि 5.75 कोटींच्या घरात. म्हाडानं विकायला काढलेल्या 1384 घरांसाठी सोमवारपर्यंत 17,000 अर्ज आलेत. 10 डिसेंबरपर्यंत अर्ज भरायची मुदत आहे, तर 16 डिसेंबरला लॉटरी निघणार आहे. मुदत जशी जवळ येईल तसे अर्ज वाढतील असा अंदाज म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रामध्ये जानेवारी ते ऑक्टोबर या काळात रस्ते अपघातांमध्ये 10,672 जणांचा मृत्यू झालाय. गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत मृतांचा आकडा 512 वाढलाय. दारू पिऊन गाडी चालवणं, बेदरकारपणे गाडी चालवणं आणि ओव्हरटेक करणं ही अपघातांमागची प्रमुख कारणं आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या अपघातांची नेमकी काय कारणं आहेत याचा शोध घेतला जाणार आहे आणि त्यासाठी परिवहन विभागाकडून रोड सेफ्टी सेलची स्थापना केली जाणार आहे. या सेलमध्ये 10 प्रतिनिधींची नियुक्ती केली जाणार आहे. विद्यार्थी हे सुद्धा ग्राहक या संकल्पनेत येतात असं राज्य ग्राहक आयोगानं स्पष्ट केले. त्यामुळे शाळा महाविद्यालयांकडून केली जाणारी फसवणूक, गैरव्यवहार आदींबाबत त्यांनाही दाद मागण्याचा अधिकार असल्याचा निर्वाळा राज्य ग्राहक आयोगानं दिला.
मुंबईमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 11वीच्या रिक्त जागांमध्ये वाढ झाली आहे. ही वाढ जवळपास 10,000च्या घरात आहे. साधारणपणे 72,000 जागा रिक्त राहिलेल्या आहेत. त्यामुळे यंदा कनिष्ठ महाविद्यालयातील अतिरिक्त शिक्षकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळाची आज बैठक होते आणि या बैठकीत अधिवेशनामध्ये चर्चेला येणाऱ्या विषयांवर चर्चा केली जाणार आहे. अवनी वाघिणीचं मृत्यू प्रकरण, विरोधक वन खातं आणि सुधीर मुनगंटीवारांवर आक्रमक होऊ शकतात, रान उठवण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर इतरही अनेक मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते. कोरेगाव भीमा प्रकरणात पुणे कोर्टात आज सुनावणी होणार आहे. यावेळी प्रकाश आंबेडकर यांची साक्ष नोंदवली जाणार आहे. त्यामुळे आज होणाऱ्या सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. तत्पूर्वी काल बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसनं मौलाना आझाद यांच्या जयंतीचं औचित्य साधून एका मोठ्या मेळाव्याचं आयोजन केलंय आणि या मेळाव्याला मोठ्या संख्येने अल्पसंख्याक समाज उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या मेळाव्यात अल्पसंख्याक बांधवांना राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार मार्गदर्शन करणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठी क्रांती मोर्चा पुन्हा एकदा आक्रमक झालाय. सरकारनं आरक्षणासंदर्भातील निर्णय तातडीनं घेतला नाही तर 20 नोव्हेंबरपासून आझाद मैदानावर आमरण उपोषणाचा इशारा मराठा क्रांती मोर्चाकडून देण्यात आलाय. भाजपचे बंडखोर आमदार अनिल गोटे येत्या 19 तारखेला आमदारकीचा राजीनामा देणार आहेत. याची माहिती खुद्द अनिल गोटे यांनीच दिली आहे. दरम्यान धुळे महापालिकेच्या निवडणुकीत महापौर पदाचे उमेदवार आपण स्वतःच राहू अशी घोषणा करत त्यांनी स्वपक्षीयांविरोधातच शड्डू ठोकलाय. औरंगाबाद आणि उस्मानाबादचं नाव बदलण्याची मागणी जोर धरू लागली असतानाच आता पुण्याचंही नामकरण करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडनं केली आहे. पुण्याचं नाव बदलून जिजापूर करा अशी मागणी संभाजी ब्रिगेडची आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांमध्ये पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. सध्या 77% जलसाठा तलावांमध्ये शिल्लक आहे. त्यामुळे मुंबईत पाण्याची समस्या जाणवू शकते. त्यामुळे नवीन वर्षात पाणी कपातीचं संकट मुंबईकरांवर घोंगावत आहे. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांमध्ये गेल्या 4 वर्षात 8,110 नवजात बालकांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पालिकेच्या सार्वजनिक विभागानंच ही आकडेवारी समोर आणली आहे. राज ठाकरे जरी उत्तर भारतीयांच्या मेळाव्याला जाणार असले तरी देखील मनसेची परप्रांतीयांविरोधातली धार कमी झालेली नाही, कारण ठाण्यात 19 तारखेला होणाऱ्या छटपूजेला आधीच मनसेनं विरोध केलाय. गणेशोत्सवाप्रमाणे छटपूजेलाही निर्माल्य घेऊन जाण्यास बंदी घालण्याची मागणी मनसेनं केली होती. ठाण्यातल्या खोपट परिसरात एकतर्फी प्रेमातून एका महिलेवर चाकून सपासप वार करण्यात आले. पालिकेच्या मीनाताई ठाकरे प्रशिक्षण संस्था आणि वैद्यकीय विद्यार्थी वसतिगृहामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या महिलेवर वसतिगृहातच हा हल्ला झालाय. भर रस्त्यात महिलेनं पोलीस अधिकाऱ्याला शिवीगाळ करत हात उगारल्याची घटना उल्हासनगर इथं घडली आहे. कॅम्प नंबर 5 श्रीराम चौकात उशिरापर्यंत सुरू असलेल्या चायनीज गाड्यांवर पोलिसांची कारवाई सुरू होती.
पुण्यात गृहपाठ केला नाही म्हणून विद्यार्थ्याला अमानुष मारहाण करणाऱ्या शिक्षकाला अखेर अटक करण्यात आली आहे. त्याला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. संदीप गाडे असं या मारकुट्या शिक्षकाचं नाव आहे. त्याने प्रसन्न पाटील या विद्यार्थ्याला मारहाण केली होती. त्यात या मुलाला अर्धांगवायूचा झटका आल्याचा आरोप पालकांनी केला होता. पुण्यातल्या SSPMS या सैनिकी शाळेत हा धक्कादायक प्रकार घडलाय. सरकारनं कृषी संकटावर चर्चा करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेकडून शेतकरी हक्क परिषदेत करण्यात आली. तसंच शेतमालाला हमीभाव, प्रत्येक दुष्काळग्रस्त गावाला मदत, प्रक्रिया उद्योगाचं योग्य धोरण, सिंचन धोरण या विषयावर सरकारनं तातडीनं कृती करावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या शेतकरी हक्क परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी दुष्काळावरून सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याची संधी सोडली नाही. मंदिर मशिदीच्या मुद्द्यावरून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असून कोणी आता अयोध्येला जायला निघालाय असा चिमटाही पवारांनी उद्धव ठाकरेंना काढला. कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे साखर कारखाने अखेर कालपासून सुरू झाले. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि साखर कारखानदार यांच्यात झालेल्या समझोत्यानंतर साखर कारखान्यांची धुराडी आता पेटली आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातला ऊस उत्पादक शेतकरी आता समाधान व्यक्त करतोय. बीडमध्ये आज दुष्काळाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत मुख्यमंत्र्यांकडून दुष्काळी परिस्थिती आणि कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेण्यात आला. औरंगाबाद, जालन्यानंतर मुख्यमंत्र्यांची ही तिसरी आढावा बैठक होती. एकीकडे पिंपरी चिंचवड पालिकेत पाण्यासोबत इतर प्रश्न निधी अभावी मार्गी लागत नसताना पालिकेचे नगरसेवक आणि अधिकारी मात्र अभ्यास दौऱ्यावर निघालेत. महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर आणि 5 नगरसेवक स्पेनच्या दौऱ्यावर निघालेत. 10 वर्षाच्या मुलीच्या हुशारीमुळे त्याच्या लहान भावाचं अपहरण टळल्याचा प्रकार ठाण्यातल्या मुंब्र्यात घडलाय. हमजा सिद्दीकी या मुलाच्या लहान भावाला पळवून घेऊन जाणाऱ्या महिलेचा प्रताप CCTV मध्ये कैद झालाय. नोटबंदीच्या दुसऱ्या वर्षपूर्ती विरोधात काँग्रेसकडून मीरा भाईंदर आणि कल्याणमध्ये अनोखं आंदोलन करण्यात आलं. भाईंदरमध्ये नोटबंदीचं श्राद्ध घालत सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. माजी आमदार मुझफ्फर हुसेन यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. एकीकडे धोकादायक पूल बंद करून पाडले जात असताना कल्याणमध्ये धोकादायक म्हणून जाहीर केलेल्या पुलावरून खुलेआम वाहतूक सुरू आहे. वालधुनीच्या मोडकळीस आलेल्या पुलावरून सध्या अशी वाहतूक सुरू आहे. अतिशय जुना असलेला वालधुनी पूल उल्हासनगर आणि कल्याणला जोडतोय. देवतारी त्याला कोण बारी या म्हणीचा प्रत्यय यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद शहरात आला. इथल्या चौबारा चौकात पतंग काढण्याच्या नादात स्वप्नील झगरे हा मुलगा 3 मजली इमारतीवरून पडला. मात्र 3 मजल्याच्या इमारतीवरून तो खाली उभा असलेल्या मित्राच्या पाठीवर पडला. त्यामुळे दोघंही बचावले, कुणालाही इजा झाली नाही. सांगली विटा रस्त्यावर वनविभागाच्या चारचाकी गाडीनं मोटरसायकलला धडक दिली. या भीषण अपघातात मोटरसायकलवरच्या बापलेकीचा मृत्यू झाला. वनक्षेत्रपाल सागर मगर हे स्वतः चारचाकी गाडी चालवत होते. त्यांचा वाहनावरील ताबा सुटल्यानं हा अपघात झाला.
जागेच्या वादातून भिवंडीत पत्नी समोरच पतीची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. मोहम्मद आवेश असं मृत व्यक्तीचं नाव आहे. रिक्षातून आलेल्या हल्लेखोरांनी दुचाकीवरून जाणाऱ्या आवेशला धडक दिली. यानंतर त्यांनी चाकून आवेशवर वार केले. या दरम्यान घटनास्थळी जमलेल्या लोकांनी हल्लेखोरांपैकी एकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव वन विभागाअंतर्गत वन्य प्राण्यांच्या जीवाशी खेळ करत स्टंटबाजी करण्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विभागात अशा प्रकारे विषारी सापासोबत स्टंटबाजी करताना एका युवकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. शहराच्या अगदी जवळ असलेल्या वर्धा रोडवरील सहारा सिटीच्या जवळपास वाघ फिरत असल्याचं समोर आलं. स्थानिक नागरिकही वाघ फिरताना दिसत असल्याचं सांगतात. काही नागरिकांनी तर वाघासोबत तिचे छावेही असल्याचा दावा केलाय. त्यामुळे ती वाघीण असावी असा संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. छत्तीसगडमधल्या विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यात 70% मतदानाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे मतदानाच्या टक्केवारीचा हा आकडा वाढू देखील शकतो. पहिल्या टप्प्यात विधानसभेच्या 18 जागांसाठी मतदान पार पडलं. माओवाद्यांनी अनेक ठिकाणी मतदान प्रक्रियेत बाधा आणण्याचा प्रयत्न केला, पण सुरक्षा यंत्रणांनी हे प्रयत्न हाणून पाडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाराणसी हल्दिया राष्ट्रीय जलमार्ग 1 यावर उभारण्यात आलेल्या मल्टी मॉडेल टर्मिनलचं उद्घाटन केलं. या जेटीवरून अवजड मालवाहतूक करता येणार आहे. त्यासाठी इथं जगातील अत्याधुनिक क्रेन बसवण्यात आलेली आहे. राफेल विमानांच्या खरेदी प्रकरणी काल केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात बंद लिफाफ्यात प्रतिज्ञापत्र सादर केलं. 9 पानांच्या या प्रतिज्ञापत्रात राफेल विमानांच्या किमतीसंदर्भात पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्याची CNBC TV 18 सूत्रांची माहिती आहे. अर्थ मंत्रालय आणि रिझर्व्ह बँक यांच्या दरम्यानच्या मतभेदांच्या पार्श्वभूमीवर 9 नोव्हेंबरला ही भेट झाल्याची माहिती मिळते आहे. इस्रायल गाझा बॉर्डरवरून प्रवास करणाऱ्या एका बसला गाझा दहशतवाद्यांनी मिसाईलद्वारे उडवून दिलंय. गाझा दहशतवाद्यांनी सोमवारी एक व्हिडिओ प्रसारित केला. इस्रायलच्या सीमावर्ती भागातल्या बसवर हल्ला केल्याचा हा व्हिडिओ आहे. अँटी टँक मिसाईलद्वारे या बसवर हल्ला करण्यात आला. गाझा दहशतवाद्यांनी एका तासापेक्षा कमी वेळेत 100 रॉकेट लॉन्च केले. कॉमिक्स जगताचे महानायक, मार्वल कॉमिक्सचे माजी संपादक आणि स्पायडरमॅन, हल्क यांच्यासारख्या अनेक सुपरहिरोंचे जन्मदाते स्टेनली यांचं लॉस एंजल्स इथं निधन झालं. त्यांच्या निधनाने कॉमिक्स जगताचा आधारवड हरपल्याची भावना व्यक्त होतीये. अमेरिकेच्या कॅलिफोर्नियातील जंगलाला शनिवारी भीषण आग लागली. या आगीत आतापर्यंत जवळपास 29 जणांचा मृत्यू झालाय. मृत्यू झालेल्यांची ओळख पटवण्यासाठी DNA प्रयोगशाळा आणि मानववंशशास्त्रांच्या टीमलाही कामाला लावण्यात आलंय. कंबोडिया इथं 87.3 मीटर लांबीच्या बोटीतून 179 लोकांना घेऊन जाण्यात आलं. या विक्रमाची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली. यापूर्वीचा विक्रम चीनच्या नावे होता. 2016 साली चीननं 77.8 मीटर लांबीच्या ड्रॅगन बोटीच्या माध्यमातून हा विक्रम केला होता.
मारुती सुझुकीची नवी आर्टिगा MPVP सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मारुतीच्या चाहत्यांसाठी खुशखबर आहे. कारनं या महिन्यातच ही नवी आर्टिगा भारतात लॉन्च करण्याची घोषणा केलेली आहे. 21 नोव्हेंबरला ही गाडी भारतात लॉन्च केली जाईल. हाँगकाँग बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून सुरुवात होते. कामगिरीमध्ये सातत्य असणाऱ्या PV सिंधूवर भारताची धुरा असणार आहे. मागल्या वर्षी सिंधूला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं होतं. सिंधूची सलामीची लढत थायलंडच्या निच्चाओन हिच्याशी होणार आहे. कायम तोंडाचा पट्टा चालवणाऱ्या राखी सावंतला तिचा आतताईपणा आज चांगलाच महागात पडला आणि यावेळी ती फक्त वादात अडकली नाही तर तिची वारी थेट हॉस्पिटलमध्ये झाली, कारण एका रेसलरनं राखीला उचलून जमिनीवर जोरदार आपटलं. तनुश्री दत्तानं आपल्याला मारण्याची सुपारी दिली होती असा आरोप राखीनं केलाय. सैफ अली खान आणि सारा खान नुकतेच कॉफी विथ करणच्या शोवर आले होते. यावेळी करणनं साराला कोणासोबत लग्न करायला आवडेल आणि कोणत्या अभिनेत्याला डेट करायला आवडेल असे प्रश्न विचारले असता सारानं अभिनेता रणबीर कपूर सोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली आणि कार्तिक आर्यनला डेट करायला आवडेल असं ती म्हणाली. रणवीर सिंग आणि दीपिका पदुकोणच्या लग्नाची उत्सुकता सगळ्याच चाहत्यांना आहे. दीपिका रणवीरचं लग्न 14 आणि 15 नोव्हेंबरला इटलीमधील लेक कोमो इथं होणार आहे. लेक कोमोमधल्या विला बाल्बियानलेलो इथं दीपिका रणवीरच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. पर्यटकांसाठी हा विला काही दिवसांसाठी बंद करण्यात आलाय. प्रियंका चोप्रा आणि निक जोनासचं देखील लवकरच लग्न होणार आहे. प्रियंका निकनं त्यांच्या लग्नाच्या फोटोचे हक्क एका मासिकाला देण्याचं ठरवलंय. हा फोटोंचा व्यवहार 2.5 मिलियन डॉलर्समध्ये करण्यात आलाय. भारतीय चलनाच्या तुलनेत जवळपास 19 कोटी इतकी त्याची रक्कम आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात मागासवर्गीय आयोग उद्या आपला अहवाल सादर करण्याची शक्यता आहे. राज्य सरकारला हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तो मुंबई उच्च न्यायालयात सादर केला जाईल. मराठा आरक्षणाचं भवितव्य मागासवर्गीय आयोगाच्या अहवालावर अवलंबून असल्याचं स्पष्ट आहे आणि त्यामुळे या अहवालाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दरम्यान नोव्हेंबर अखेरपर्यंत मराठा आरक्षणासंदर्भातल्या कायदेशीर बाबी पूर्ण करण्यात येतील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच दिलं आहे. औरंगाबादमध्ये आज धनगर समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी मराठवाड्यातून धनगर बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आले होते. शहरातील अहिल्याबाई होळकर चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण तात्काळ देण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अवनी वाघिणीच्या शिकारीवरून खडाजंगी झाली. शिवसेनेच्या मंत्र्यांनी अवनी प्रकरणावरून वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना धारेवर धरलं. अवनीला मारल्याप्रकरणी न्यायालयीन चौकशी करा, ज्यांनी मारलं ते देखील चौकशी समितीत आहेत, त्यामुळे ही समिती नको अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली होती. ती शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मांडली.
अवनी वाघिणीच्या मृत्यूची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारनं समिती स्थापन केली. ही समिती चौकशी करण्यासाठी यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यात दाखल झाले. ज्या ठिकाणी अवनीला ठार करण्यात आलं त्या सराटी इथल्या घटनास्थळी सुद्धा ही समिती दाखल झाली आहे. राज ठाकरे यांनी आज एक नवीन व्यंगचित्र प्रदर्शित केले, ज्यामध्ये युती सरकारवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला. एकीकडे 2018मध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मुनगंटीवार अवनीच्या वर गोळी झाडताना दिसत आहेत, तर दुसरीकडे येत्या निवडणुकांच्या काळात महाराष्ट्राची जनता ही वाघाच्या रूपानं युती सरकारचा फडशा पाडताना दिसते, तर मुनगंटीवार झाडावर चढून लपून बसल्याचं यात रेखाटण्यात आलंय. कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणाची पुणे न्यायालयात आज सुनावणी सुरू झाली. प्रकाश आंबेडकर यांची आज साक्ष पूर्ण झाली. पाचही गावचे ग्रामसेवक, आयबीचे अधिकारी, सामाजिक न्यायमंत्री आणि गृहराज्यमंत्र्यांना साक्षीला बोलावण्याची मागणी आंबेडकर यांनी केली. 31 डिसेंबरला झालेल्या एल्गार परिषदेपासून ते 1 जानेवारीपर्यंतच्या हिंसेच्या घटनांपर्यंत सगळ्या घटना कशा झाल्या, त्याची पार्श्वभूमी काय होती, हे आंबेडकर यांनी आपल्या पद्धतीनं आयोगासमोर मांडलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नियोजित अयोध्या दौऱ्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. 24 नोव्हेंबरला दुपारी अयोध्येमध्ये उद्धव ठाकरे यांचं आगमन होईल. यानंतर ते साधू संतांच्या भेटी घेतील आणि आशीर्वादोत्सवात सहभागी होतील. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ते राम जन्मभूमीचं दर्शन घेणार आहेत. समृद्धी महामार्गाला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्यावं अशी मागणी आता शिवसेनेकडूनच पुढे करण्यात येते. शिवसेनेचे आमदार आणि मंत्री एकनाथ शिंदे यांनी एका पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केली. याबद्दल शिवसेनेचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटलं. दरम्यान आता यापूर्वी समृद्धीला विरोध करणारेच या महामार्गाला बाळासाहेबांचं नाव देण्याची भाषा करत असल्याचं समोर आलं. मराठवाड्यात दुष्काळाचे चटके आता चांगलेच जाणवू लागले. लातूर जिल्ह्यामध्ये सरसा गावातल्या एका शेतकऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. भुजंग पवार असं या शेतकऱ्याचं नाव असून त्याच्या 3 एकर शेतातला ऊस पाण्याच्या अभावी वाळून गेला. फेब्रुवारीत आलेल्या असलेल्या मुलीच्या लग्नाचा खर्च कसा करणार या विवंचनेतून त्यानं आत्महत्या केली. दुसरीकडे पंढरपूरच्या मंगळवेढ्यामधले भारत गडदे या 65 वर्षीय शेतकऱ्यानं नापिकी आणि दुष्काळाला कंटाळून आपलं जीवन संपवलं. जनावरांना चारा नाही, पिकं जळून गेली, यातच पुढचे 10 महिने कसे काढायचे या विवंचनेतून भारत गडदे यांनी ही आत्महत्या केल्याचं कळतं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पैठणमध्ये एका कारखान्याचं ऊस गाळप बंद पाडलं. संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याचं गाळप बंद पाडण्यात आलं. FRP जाहीर न करताच कारखान्यानं गाळप सुरू केलं होतं. यामुळे स्वाभिमानीचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी कारखान्याचं गाळप बंद पाडलं. सध्या कारखान्यात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
राज्यामध्ये अवैध दारू विक्री बोकाळत असताना 1-2 जिल्ह्यातच दारूबंदी का अशा प्रकारचा सवाल करत राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील दारूबंदी हटवण्याची मागणी शिवसेनेनं केली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिवसेनेच्या मंत्र्यांनी मागणी केली. दरम्यान सरकारी गृह योजनेसाठी गायरान आणि शासकीय जमिनी देणार असल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. साठी मध्य प्रदेशच्या पेंच इथं गेलेल्या बुलढाणा इथल्या काही पर्यटकांना वाघाचं दर्शन झालं. तुरिया गेटजवळ एका वाघिणीचं पर्यटकांना दर्शन घडलं. काही काळ ही वाघीण मनमुराद या सगळ्या परिसरात हिंडत होती. 13 वर्षांमध्ये तब्बल 26 पिलांना जन्म देणाऱ्या या वाघिणीची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद करण्यात आली. नागपूर शहराच्या जवळ दिसलेल्या वाघामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शहराच्या अगदी जवळ असलेल्या वर्धा रोडवरच्या सहारा सिटीच्या जवळपास वाघ फिरत असल्याचं कळलं. काही नागरिकांनी तर वाघासोबत तिचे छावे सुद्धा असल्याचा दावा केला. यामुळे ती वाघीण असावी असाही संशय व्यक्त केला जातोय. राज्यामध्ये मुंबई आणि कोकण वगळता सर्वत्र थंडी जाणवू लागली आहे. नागपूरमध्ये काल पारा 11.4 अंशांवर घसरला होता. विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी रात्री आणि पहाटेचं तापमान 12 ते 14 अंशांच्या घरात आहे. पुण्यामध्ये तर काल रात्री महाबळेश्वरपेक्षाही कमी तापमानाची नोंद झाली. शिवाजीनगरच्या केंद्रामध्ये रात्री 13.9 इतकी कमी तापमानाची नोंद झाली आहे. त्याचवेळेला महाबळेश्वरमधलं तापमान मात्र 15.6 इतकं होतं. उत्तर भारतीय बांधवांची छटपूजा उत्सव मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जातोय. राज्यामध्ये देखील छटपूजेचा उत्साह पाहायला मिळतोय. या छटपूजेच्या निमित्तानं नाशिकच्या रामकुंडावर हजारो उत्तर भारतीयांनी गर्दी केली होती. सूर्यास्ताच्या वेळेला ही पूजा करण्यात येते. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद शहरात आला. इथल्या चोबारा चौकामध्ये पतंग काढण्याच्या नादात स्वप्नील झगरे हा मुलगा 3 मजल्याच्या इमारतीवरून खालती पडला. मात्र तिसऱ्या मजल्याच्या इमारतीवरून खालती उभ्या असलेल्या एका मित्राच्या पाठीवर तो पडला आणि त्याहीपेक्षा विशेष म्हणजे या अपघातात दोघांना साधं खरचटलं सुद्धा नाही. राज्यात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या अपघातांची नेमकी कारणं काय याचा शोध घेतला जाणार आहे. त्यासाठी परिवहन विभागाच्याकडून रोड सेफ्टी सेलची स्थापना केली जाणार आहे. या सेलमध्ये 10 प्रतिनिधींची नियुक्ती केली जाईल. यामध्ये परिवहन विभागाचा अधिकारी, पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम तसंच राज्य रस्ते विकास महामंडळाचे प्रतिनिधी असतील.
maharashtra मध्ये जानेवारी ते ऑक्टोबर या काळात रस्ते अपघातांमध्ये 10,672 जणांचा मृत्यू झाला. गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत मृतांचा आकडा 512 वाढला. दारू पिऊन गाडी चालवणं, बेदरकारपणे गाडी चालवणं आणि ओव्हरटेक करणं ही अपघातांच्या मागची प्रमुख कारणं आहेत. गेल्या 10 महिन्यात maharashtra त 10,935 अपघातांची नोंद झाली. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांच्यामध्ये पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. सध्या 77% जलसाठा तलावांमध्ये शिल्लक आहे. त्यामुळे मुंबईत पाण्याची समस्या जाणवू शकते. यामुळे नवीन वर्षात पाणी कपातीचं संकट मुंबईकरांच्या समोर घोंगावत आहे. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या 4 धरणांचा साठा 61% आला. 10 नोव्हेंबर रोजी नोंदवलेली ही आकडेवारी आहे. मान्सूनमध्ये खडकवासला, पानशेत, टेमघर आणि परसगाव ही धरणं ओसंडून वाहत होती, पण नोव्हेंबर संपत नाही तोच या धरणांमधली पाण्याची पातळी 61% खालावली. राफेल डील प्रकरणामध्ये होत असलेले आरोप चुकीचे असल्याचं मत दसॉल्टचे CEO Eric Trappier यांनी व्यक्त केलं आहे. आपण खोटं बोलत नाही, CEO पदावर काम करताना खोटं बोलू शकत नाही, असंही ट्रॅपियर यांनी राहुल गांधी यांच्या आरोपांबद्दल स्पष्टीकरण देताना म्हटलंय. तसंच रिलायन्स कंपनीला भागीदार करून घेण्यासाठी सरकारचा कोणताही दबाव नव्हता, आम्ही स्वतःहून या करारासाठी रिलायन्सची निवड केली, असंही त्यांनी नमूद केलं. वीर सावरकरांचा अपमान केल्यामुळे व्यथित झालेल्या सावरकर कुटुंबियांनी राहुल गांधी यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. राहुल गांधी यांनी सावरकरांच्याबद्दल केलेलं विधान हे अपमानकारक आहे. आमच्याकडे सावरकरांनी ब्रिटिशांची माफी मागितली नव्हती याचे पुरावे आहेत, असं सावरकरांचे खापरपंटू रणजित सावरकर यांनी म्हटलंय. पोलिसांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय, पण कारवाई झाली नाही तर आम्ही न्यायालयात जाऊ, असा इशाराही त्यांनी दिला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंह यांनी संघ आणि भाजपवर घणाघाती टीका केली. भाजप सत्तेत आल्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना देखील संघाच्या शाखेत जावं लागतं, असा आरोप दिग्विजय सिंह यांनी केलाय. दरम्यान काँग्रेसचं सरकार आल्यास आम्ही हे सर्व बंद करू, असंही त्यांनी म्हटलंय. जालन्यामध्ये भाजपचे आमदार नारायण कुचे यांच्या भाच्यानं एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली. फेसबुकवरची पोस्ट शेअर केल्यानं ही मारहाण करण्यात आल्याची माहिती मिळते. तर मारहाण करण्यात आलेला तरुण हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सोशल मीडियाचा कार्यकर्ता असल्याचं सांगण्यात येत आहे. तर याच संदर्भात आम्ही स्वतः आमदार नारायण कुचे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा हे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप त्यांनी केला. नागपूरमध्ये सैन्याची स्पेशल रेल्वे रुळावरून घसरल्याची घटना घडली. सैन्याचा शस्त्रसाठा मोठ्या प्रमाणात या रेल्वेमध्ये होता अशी माहिती मिळते. दरम्यान या रेल्वेच्या अपघातामुळे पुढच्या रेल्वेच्या वेळापत्रकावर मोठा परिणाम झाला.
राजस्थानच्या रेताळ प्रदेशातून इतर भागात अमानुषपणे उंटांना नेलं जात असल्याची तक्रार अकोल्यातल्या पातूर पोलिसात दाखल करण्यात आली. पातूर मार्गे तब्बल 58 उंटांना पायी नेण्यात येत असल्याची माहिती मिळाली. या विरोधात गोरक्षण संस्थेकडून टीका करण्यात आली. यावरून पातूर पोलिसांनी इतर दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यातही घेतलंय. पुणे जिल्ह्यातील आंबेगावात खंडोबा मंदिराच्या देवस्थानच्या जमिनीतून लाखो रुपयांचा मुरूम बेकायदा उपसा करण्यात येतोय. यामुळे या प्रकरणी महसूल खातं दुर्लक्ष करत असल्याची तक्रार माजी सरपंच बाळासाहेब निसाळ यांनी केली. दरम्यान दिवाळीच्या काळात या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात मुरूम तस्करांनी चोरी केल्याचंही समोर आलंय. यावर लवकरात लवकर कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिला. कोल्हापुरात दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. यात दोनही गटाचे 5 जण जखमी झालेत. माजी नगरसेवक प्रदीप उपलेवर बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानं मुलांना ठार मारण्याची आणि बदनामी करण्याची धमकी देऊन बलात्कार केला असा आरोप आहे. यावरून उपलेवर गुन्हा दाखल करण्यात आला. याच प्रकरणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आणि चाकूंनी एकमेकांवर वारही करण्यात आले. यात 5 जण जखमी झाले. जालन्यामध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या दारू विक्री आणि मटका बंद व्हाव्यात यासाठी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. पाटोदा गावातील महिलांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर हे ठिय्या आंदोलन केलं. यावेळेला पोलीस अधीक्षक कार्यालयात एस चैतन्य यांना निवेदन देऊन तात्काळ कारवाई करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. जागेच्या वादातून भिवंडीमध्ये पत्नीसमोरच पतीची हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. मोहम्मद आवेश असं मृत व्यक्तीचं नाव आहे. रिक्षातून आलेल्या हल्लेखोरांनी दुचाकीवरून जाणाऱ्या आवेशला धडक दिली. यानंतर त्याने चाकून आवेशवर वार केले. या दरम्यान घटनास्थळी जमलेल्या लोकांनी हल्लेखोरांपैकी एकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. खंडाळा घाटामध्ये मोठ्या प्रमाणात ऑइल सांडल्यानं मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरची वाहतूक चांगलीच खोळंबली होती. अमृतांजन पुलाच्या जवळच्या उतारावर टँकरमधलं हे ऑइल सांडल्याचं लक्षात आलं. यामुळे वाहतूक थांबवण्यात आली. या सगळ्या परिसरात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. खबरदारीचा उपाय म्हणून IRB आणि पोलिसांच्याकडून माती टाकण्याचं काम हाती घेण्यात आलं. पुण्यातील कात्रज तलाव जलपर्णींनी भरून गेला. लांबून जवळपास हिरवं मैदानच असावं अशी या तलावाची अवस्था झाली आणि याच तलावाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आणि डासांचं साम्राज्यही आहे. यामुळे स्थानिकांना या घाणीचा सामना करावा लागतोय. बुलढाण्यामध्ये खामगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमालाची आवक घटली. मागच्या काही वर्षांच्या तुलनेत दिवाळीनंतर येणारी शेतमालाची आवक मोठ्या संख्येनं घटली. दरवर्षी दिवाळीच्या नंतर तब्बल 30 ते 40 हजार क्विंटल शेतमाल दररोज या बाजार समितीमध्ये येत असतो. यंदा मात्र दुष्काळी परिस्थितीनं बुलढाण्यात पिकांची परिस्थिती फारशी चांगली नाही आणि हेच यातून स्पष्ट होत आहे.
आणि आता अन्य काही बातम्या. विद्यार्थी हे सुद्धा ग्राहक या संकल्पनेतच येतात असं राज्य ग्राहक आयोगानं स्पष्ट केलंय. त्यामुळे शाळा आणि महाविद्यालयांच्याकडून केली जाणारी फसवणूक तसंच गैरव्यवहार आदींच्याबद्दल त्यांनाही दाद मागण्याचा अधिकार असल्याचा निर्वाळा राज्य ग्राहक आयोगानं दिला. म्हाडानं विकण्यासाठी काढलेल्या 1384 घरांसाठी सोमवारपर्यंत 17,000 अर्ज दाखल झाले. 10 डिसेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुदत आहे, तर 16 डिसेंबरला लॉटरी काढण्यात येईल. मुदत जशी जवळ येते तसे अर्ज वाढतील अशा प्रकारचा अंदाज अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. तेलाचे दर कमी होतानाचं चित्र लवकरच बदलू शकतं, कारण सौदी अरेबियानं आपलं तेल उत्पादन दररोज 5 लाख बॅरल्सनी कमी करण्याचा निर्णय घेतला. लवकरच तेल निर्यातदार देशांची एक बैठक होणार आहे. यामध्ये अन्य देशही उत्पादन कमी करण्याचा निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. कॉमिक्स जगताचे महानायक आणि मार्वल कॉमिक्सचे माजी संपादक तसंच स्पायडरमॅन, हल्क यासारख्या अनेक सुपर हिरोंचे जन्मदाते स्टेन ली यांचं लॉस एंजलिस इथं निधन झालं. त्यांच्या निधनानं कॉमिक जगताचा आधारवड हरपल्याची भावना व्यक्त होते.